नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपण व्हिडिओ बनवतोय आणि आता मी चाललोय ताईला बागेत सोडायला आणि बराच दिवस गॅप गेला आणि आपल्याकडे आंब्याचा सीझन सुरू झाला आहे आणि त्या आंब्याची काय परिस्थिती आहे, कसं कशा कैऱ्या धरल्या आहेत ते आपण आता बघणार आहे. बघा, ताई थांबले, ही पण चालले वरती बागेत आणि इकडे आप्पा आहे ना खोके ठोकतात आहे, म्हणजे आंब्याच्या पेट्या. हे बघा, म्हणजे अशी तयारी आमची सध्या चालू आहे. आर्यन चल. आणि ह्या अशा पट्ट्या आहेत, तर ह्याचे खोके आपल्याला बनवायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये नंतर आंबे पार्सल पाठवणार.
आणि ते नाही दिसत.
तर चला डायरेक्ट आता ताईला घेतो गाडीवरती, सोडतो बागेत आणि कशी काय काय कैऱ्या कशा झाल्यात, कशी परिस्थिती आहे बागेची हे तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो.
आवाज कोकणचा.
किती जवळजवळ आलेत हे बघा, एवढ्या कैऱ्या झाल्यात आता तयार आणि हे कलम पूर्ण आलंय. थांब ताई,
तुम्ही सांगितलं तेव्हा.
ताईच्या बागेत चाललोय, तर त्यांची विहीर आहे, आपण त्या बागेत चाललोय. तर रस्ता जरा खराब आहे, तर तिथून आम्ही नंतर पुढे जाणार आहे. तर ह्या बागेची राखण पण करायला लागते, कारण माकडं आहेत ना, हे कैऱ्या वगैरे खाऊन टाकतात. तर त्यासाठी नेपाळवरून जे गुरखे लोक असतात तर त्यांना इकडे राखण्यासाठी बोलवलं जातं. आणि हे गवत दिसतंय तुम्हाला, वरंडी काढून ठेवलेलं आहेत, म्हणजे ह्या ह्याच्यात गवत पण वाढतं, ते गुरांसाठी खाणं म्हणून आपण हे काढून ठेवलेलं आहे. तर ह्या काही गोष्टी आहेत, ह्या आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवता नाही आल्या, कारण आपला जॉब असतो आणि त्याच्यामुळे ह्या जमल्या नाही, कारण ही बाग साफ करायला लागते, कारण पावसामध्ये खूप जंगल वाढतं इकडे.
खूप रान असतं, तर ते साफ केलं. आणि हे बघा काजूची पण झाडं आहेत मित्रांनो. आता ही बी तयार झाले म्हणजे सुकायला आले, तर हे आपण आता काढून घेणार आहेत. आणि ह्या अशा बिया आहेत ना, ह्या अजून तयार नाही झाल्यात, म्हणजे कोवळ्या आहेत त्या अजून. म्हणजे आपल्या तयार तयार आहेत त्या काढायच्यात, म्हणजे एक भाजी पण आपल्याला करता येते त्याची. मस्त ओल्या बियांची भाजी आहे ना, एकदम मस्त ओल्या बियांची भाजी कशी आहे, मस्त बनवायची आपण.
समोर बघ.
कुठे? हा अरे हे बघा मित्रांनो किती लागल्या आहेत बिया, पण अजून तयार नाही झाल्यात, कोवळ्या आहेत त्या अजून. आता ह्याच्यातल्या शोधून काढायच्या थोड्याशा जून जून. हे बघा कसे लागलेत बघा, त्याच्यावर तयार नाहीत का? ही काढू का? ही बघ ही.
हा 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 तशी काढ, तशा काढ.
हे बघा मित्रांनो, हे जून कशा, ह्याचा डेट जो मोठं झालेला असतो आणि ही पूर्णपणे हिरवी झालेली असते, आणि ज्या कोवळ्या आहेत त्या थोड्या लाल असतात. हे बघा लालसर आहेत, त्यांचा रंग लाल असतो. हे बघा, आणि ही जरा जून झाली म्हणजे व्यवस्थित झाले. त्याच्यामध्ये गर एकदम बारीक असतो. हा घे हो का, कुठे जमिनीवर पण लागलेत. तर ह्या काढून घ्यायच्या. कसलं भारी आहे, कसं आहे बघा झाड.
तिथं नाश्ता चांगला असतो. हा अजून येतात.
कुठे
पडलेला असतो.
ही काढू का? ही बघ, इथे बघ,
काय दाखवतो मला?
ही काढू का? तर मित्रांनो हे बघा आपल्याला दोन काजू भेटलेत, हे पडलेले होते, म्हणजे हे तयार होऊन सुकलेत. आता ह्याचं हे बोंड आहे काढून टाकायचं आणि बी घ्यायची. आणि हे हे खातात, पण हे आता खाण्याच्या योग्य नाही, कारण हे खाल्लंय. जे जे रानडुकरं वगैरे असतात त्याला रानडुकरं भरपूर येतात. हा, तर आपण ह्या सुक्या बिया घ्यायच्या.
हो.
हे बघा हे तयार झालं. काढू हे बी पण.
नको नको नको, त्या काढून टाकलंस ना.
ठीक आहे, त्याच्याच वरती आता काढलीस तिथे.
हात नाही पोचवणार तू का?
धर मी काढतो धर.
तेव्हा त्या साईडला आप्पा दोन आहे. हा त्या दोन.
कुठली ही?
हा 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 त्या इकडली पण एक काढ.
हा दोन्ही अजून?
हे बघ इकडं समोर.
हा
पाहिले खोटं बघ.
दे.
हे बघ पोटाजवळ.
कुठली ही?
हा हे बघ पायाजवळ, खाली पायाजवळ.
हं? नाही दिसत मला. ही
हा.
दे. ही विहीर आहे. माडाची झाडं लावलेत, नारळ पण लागलेत त्याला. आणि जी ही कलमं आहेत ही काय अजून आलेली नाहीत, म्हणजे त्यांना कैऱ्या धरलेल्या नाहीत. कुठे कुठे मित्रांनो एक एक कैरी धरलेली आहे. बघा, एवढा मोहर खराब झाला आहे. आता ह्या लेट येतात आहे, हा लेट येऊन काय फायदा नाही, ह्या पावसामध्ये तयार होणार, पण झाल्या तर पाऊस पडला की विषय संपला त्यांचा. तर मित्रांनो हे एवढी मेहनत करून आहे ना, बघा कसं असतं. आता ह्याच्यावरती फवारणी झाली, बागेची साफसफाई झाली, त्यानंतर गवत काढणी झाली. हे बघा ह्याच्यावर एक आंबा नाही धरला आहे. तर ह्या ठिकाणी बघा, हा बघा हा मोहर आता लेट येतोय, लेट. हा लेट काय कामाचं नाही. हे बघा एकात दुसरी कैरी धरलेली आहे. तर ह्या कैऱ्या आपल्याला वाचवायला लागणार आहेत. म्हणजे जसं की रानातले माकडं असतील, चोर, चोर पण चोऱ्या करून जातात. हा इकडे ह्या आंबे चोरून नेतात, तर त्याच्यापासून आपल्याला त्याचं रक्षण पण करायला लागतं. त्याच्यासाठी गुरखे वगैरे ठेवायला लागतात. पण सध्या आपण गुरखा नाही ठेवला आहे, ताईच राखण करते दिवसभर. आणि आत्ता बघा हा मोहर येतोय ना, हा मोहर आता हलवायचा. त्याच्यातला बहुतेकसा खराब आहे बघा, हा पडून जाणार, सुकणार तो. इकडे काही कैरी अजून आलेल्या नाहीत. हा आंबा लेट होणार थोडा. हो बघा हा मोहर फेकला मग आता लेट मोहरला. जेवढी थंडी जास्त पडते ना तेवढा मोहर चांगला येतो. यावर्षी काही एवढी थंडी पडलेली नाही. हा सुकलेला मोहर असा पाडून टाकायचा. याच्यावर पण मित्रांनो मेहनत असते, कारण याच्यावर फवारणी करायला लागते, खत घालायला लागतं. आपण ह्या बागेंना खत घातलेलं होतं.
त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल ह्या चिकटपणा दिसेल बघा पानावर. हा चिकट आहे ना, हा चिकट हा आंब्याचं नुकसान करतो. खार म्हणतात, खार. इथे कुठे पडली माझी? आलोय आपण आता बागेत, मध्ये इथे गाडी पार्किंग केली आहे आणि आता चला बागेच्या दिशेला जाऊया.
तिथून बागेतून बाहेर आणते
हां, आणि नंतर आता सकाळी जाताना लावायची.
आणि इथं अशी हा, जाताना अशी लावते पुढच्या वर्षाला.
मित्रांनो काम बघितलं का कसं आहे, बागेतलं काम बघा कसं आहे. ही तुम्हाला समोर लाकडं दिसत असतील ना, ही बसल्या बसल्या तिथं जमा करणार, सक संध्याकाळी घरी जाताना इकडं आणून ठेवणार आणि सकाळी इकडून आल्यावरती अशी उभी करून लावून ठेवणार. म्हणजे ही पावसाची सोय कशी आहे बघा. अरे शिकरा शिकरा कुठे आहे,
हो, पक्षी आहे तो अंड घालतोय. अहो त्या पायाखाली अंड असेल तिथं आहे कुठंतरी होतं तर तिकडे आतमध्ये पण आहे.
कुठे होतं काय, काय बोलतोय? अहो फुटलं वाटतं.
दोन आहेत आत.
हे कवचा दिसतात आहे त्या, हे काय कवचा फुटलेल्या पायाखाली बघ.
एकच होतं वाटतं अंड. दाखवते आतमध्ये दोन आहे. हो काय ना पिल्लू. अरे पाया पायाखाली येतं.
ऊन आहे ना, ऊन एकदम कडक लागते,
मग आता समजा
कडक लागते मित्रांनो ऊन. आणि ह्या बागेत आजूबाजूला एकदम शांतता, बाजूला एकदम आहे.
अहो इकडे साफ केलेले एवढा पाटा
हो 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 साफ केलंय पावसात किती.
लाकडं जमा करायची आहे.
मित्रांनो ही बाग ओळखलीत का आपण? ह्याच बागेत आपण खत घालायला आलो होतो आंब्यांना, आणि त्यानंतर कलम लावायला पण ह्याच बागेत आलो होतो. ती बाग आता ही साफ केलेली आहे बघा, झाडं वगैरे तोडलेली आहे.
अरे इथेच आहे आपण अंड.
हां
इथेच आहे अंड.
होय होय होय. थांब थांब, पाय नको लावू,
अजून दोन होती.
थांब पाय नको लावू, ते हे झालं असेल. आहेत आहेत आहेत, हात नको लावू.
हात नाही लावत आहे.
सावकाश हळू ढकल, हळू ढकल.
ते वांदर
त्याला हे करायला पाहिजे होतं का, ऊन ऊन होते.
ना तर असतो तो पक्षी बसलेला.
होय,
मग
ही खोकापट्टीला झाडं तोडलेली आहेत हा मित्रांनो.
हा मग ते आता ते परवा
कारण कसं असतं माहिती आहे का, की बागेतली झाडं घेऊन त्याचाच उपयोग करून खोकापट्टी बनवली जाते. आता एवढी झाडं तोडायची म्हणजे झाडांची किती कत्तल.
त्या बी त्या बियाचे शूटिंग.
हे बघ रेडी झालाय, बेचकी घेतला ना. <laughs> आता जाणार आणि हा त्याचा आराम करायचा झोपाळा.
हा काय खायला खायला.
हे बघा मित्रांनो, ताईन लाकडं काढला नाहीत. म्हणजे ह्या म्हणजे तोडलेली झाडं दिसतात आहे ना, त्याच्यातले आपले बसल्या बसल्या काम करून लाकडं काढला नाहीत. आणि बाग बागेत बघितलं ना तर बाग काय आलेली नाही आहे. म्हणजे आपण जे खत घातलं ते एवढी मेहनत करून पण
बाबा अजून चालाय.
बघा असं असतं आपल्याला. हं? ताई तू कोण वाटतेस माहिती आहे का? हबीबी कम टू कोकण. ए हबीबी इकडे बघ, हबीबी कोकणातला. बघा मित्रांनो आपल्याला एवढे काजू भेटलेत. थांब थांब थांब, हो आता तयार झालं. आता ह्याची घरी जाऊन भाजी करायची उद्या. आज बुधवार आहे, आज नाही उद्या. आणि इथे शांतता एवढी आहे ना मित्रांनो, एकदम मस्त शांतता आहे. तर ताई आता इथे राहणार आहे, डबा घेऊन आले, डबा डबा ठेवला नाही त्यांनी. आणि त्या दिवसभर या कलमांची म्हणजे एवढे जे आंबे आहेत दोन तीन कलमावरती इकडे, तर त्या कलमांची राखण करत हे संध्याकाळपर्यंत राहणार आहे. मग मित्रांनो याच्यापाठी मेहनत किती असते ती तुम्ही बघा. म्हणजे मागे आपण ह्याच ह्याच बागेला खत घातलं होतं, तो पण व्हिडिओ आहे आपला, काय कलमं लावली होती आपण, तिकडे पण जाणार आहे आता. तर एवढी मेहनत करून पण उत्पन्न जर आलं नाही तर शेतकरी काय करणार सांगा. किती मेहनत असते त्याच्या मागे. मित्रांनो दोन वाटे झालेत. असंच काय दोन वाटे कोणचे, एक माझा आणि एक याचा, दोन वाटे.
तुझा एक माझा एक.
आणि आराम करायची जागा बघ कशी आहे, पोतल्या जरासं मस्तपैकी झोपून जायचं. हबीबी कम टू कोकण. आणि या राखण करायला इथे झोपायचं मस्त. हवा एवढी थंड लागते ना, दोन मिनिटात माणूस आडवा होईल,
झोप येते बाबा.
जबरदस्त अशी झोप येईल. गुरका ठेव, जेवल्याच्या नंतर इथं आराम करायचा झाडाखाली. आणि तुम्हाला जर शांती हवी असेल ना, माणसाला टेन्शन आलंय, त्यानंतर काय प्रॉब्लेम असतील ना, तसे जंगलात या, जिथं नेटवर्क पण नाही आहे आणि आजूबाजूला कोण माणसं नाही, गाड्यांचा आवाज नाही, काय नाही, फक्त पक्ष्यांचा आवाज आणि हवा.
ते या बघा.
आणि निवांत राहायचं, पाच दहा मिनटं आराम करायचा, सगळं टेन्शन थकवा सगळं गायब.
हवा येतं.
तर मित्रांनो, आता आपण काजू बिया पण काढलेल्या आहेत. या ओल्या बिया आहेत ना, आठशे रुपये ते हजार रुपये किलो आहे. या फोडून जर तुम्ही काढल्यात आठशे आणि हजार रुपये किलो आहेत. आणि ह्या सुक्या बिया आहेत ना, ह्या शंभर रुपये किलो, शंभर एकशे वीस रुपये किलो. म्हणजे बघा, जर तुम्ही तुमची जमीन असेल, तुमची स्वतःची जमीन असेल तर काजूची झाडं लावा, ओल्या बियाचा बिझनेस करा. ओल्या बिया आठशे ते हजार रुपये किलो आहे, म्हणजे किती फायदा आहे बघा आपल्याला. आणि ह्या सुकल्या तर तर तुम्हाला शंभर रुपये किलो भेटणार, म्हणजे किती फायदा आहे बघा तुम्हाला मित्रांनो. झाडं लावा, त्याच्यासाठी झाडं लावा, काहीतरी त्याच्यातनं तुम्हाला उत्पन्न भेटेल. आणि जे आपली कोकणातली मुलं आहेत ती आपल्या जमिनी सोडून, म्हणजे जे आपलं कामधंदा सोडून आठ दहा हजारासाठी मुंबईला जातात ना, त्यांच्यासाठी हा चांगला एक संधी आहे, असा विषय आहे तो. आता ताई इकडे मस्तपैकी राखण करणार, लाकडं काढणार. तर मी त्याला सोडायला आलो आहे, तर आता मी सोडून जाणार घरी. आणि ही कलमं पावसात आपण लावलेली होती, हे बघा बांधलेली आहेत ना, ही ही पावसात लावलेली आहेत ह्या वर्षी. हे बघा, हे पण कलम पावसात लावलेलं आहे. ह्यांचं पण आता शिपणं करायला लागतं, म्हणजे हा पाईप जो आला आहे, पाणी घेऊन आले तिकडून विहिरीवरून पाईपाने, आणि त्याचं हे शिपणं करायला लागतं बघा. आणि हे बघा, जे दगडी ठेवलेल्या होत्या ना, त्याच्यासह आपण त्याला एक अळी करून घेतलेली आहेत. दगडी फोडून त्यांची अळी व्यवस्थित करून घेतलेली आहे. आणि जे हे बांधलेलं दिसतंय ना, ज्या कलमाने हे असं बांधलेलं आहे ना, ते कलमं ह्या वर्षी लावलेले आहेत. आणि उन्हाचा नुसता रखरखाट आहे, म्हणजे तुम्ही जर फुल शर्ट घालून नाही आलात तर वाट लागते मित्रांनो. चल मग तू थांब बागेत, थांब, लाकडं बिकडं काढ काय ती, आणि संध्याकाळी आम्हाला पण दे एक एक भारी.
काजू बिया घेऊन जा.
अरे होय होय, चालेल, चल जा.
हा.
ऊन भरपूर झालंय, बाराचा ठोका झालाय. आपण आता घेतलेला आहे काजू बिया, हे घरी जाऊन ह्याची भाजी करणार आहे उद्या. तर चला आता भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.